आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपल्याला उकडीचा मोदक हा हवाच. तर हे उकडीचे मोदक अगदी सुरेख, सुबक आणि एकसारखे सोप्या पद्धतीने बनवण्यासाठी आजची ही ट्रिक जी आहे ती तुम्ही नक्कीच फॉलो करून बघा. तर प्रसादाचा शिरा किंवा भात वडण्यासाठी आपण जी मुदा वापरतो तर त्यामध्ये आपण आतून त्याला तेल लावून घ्यायचं आणि आतमध्ये पिठाचा गोळा घालून मी ज्या पद्धतीने आतमधून प्रेस करून त्याची वाटी जी आहे ती बनवून घेणार आहोत. मोदक करताना त्याची जी वाटी आहे ही अगदी व्यवस्थित बनली गेली पाहिजे आणि त्याचबरोबर त्याच्या कळ्यासुद्धा व्यवस्थित आपल्याला काढता आल्या पाहिजे. तर हे दोन्ही प्रश्न जे आहेत ते तुमचे इथे सुटणार आहेत, कारण ह्या पद्धतीने जर तुम्ही नक्कीच ही ट्रिक वापरून हे मोदक बनवलेत तर पारी अगदी छान पातळ अशी आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला इथे कळ्यासुद्धा पाडाव्या लागत नाही. आतमध्ये सारण भरायचं आणि आपला उकडीचा मोदक इथे तयार झालेला आहे.